आजच्या कार्यक्रमाचे वक्ते प्रकाश_पवार यांचं स्वागत करण्याची विनंती मी ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर यांना करतो. त्याचप्रमाणे दुसरे वक्ते मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर, गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. नंतरच्या वक्त्या सुनीती सुरप यांचंही स्वागत त्यांनी करायचं आहे. इब्राहिम खान ही सर्व मंडळी पुण्यावरून आलेली आहे आणि आमचे प्रवीण बांदेकर, किशोर शिरोडकर यांचेही स्वागत. त्याचप्रमाणे इथे सभागृहात अनेक मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करतो. वेळेअभावी सगळ्यांचाच नामोल्लेख करणं शक्य होणार नाही. सर्वात प्रथम इथे मी वैष्णवी आचरेकर आणि आमचे सेवांगणचे कर्मचारी आहेत आणि गुरुजींची जी प्रार्थना आहे, खरा तो एकची धर्म, या प्रार्थनेने आमच्या नेहमीच कार्यक्रमांची सुरुवात होते. त्यांना मी विनंती करतोय की त्यांनी प्रार्थनेसाठी इथे यायचं आहे. वैष्णवी आचरेकर, रुचिरा चिंदरकर.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगीचे लीन अतिपतित, जगीचे दीन पद दलित, जगीचे दीन अतिपतित, जगीचे दीन पद दलित, तया जा ऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त अतिविकल, जयांना गांजती सकल. सदा जे आर्त अतिविकल, जयांना गांजती सकल, तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिणवावे, कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिणवावे. समस्ता बंधु मानावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी. कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे. परार्था प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे. धन्यवाद.
धन्यवाद वैष्णवी आचरेकर आणि रुचिरा चिंदरकर. संपत देसाईंचं मी स्वागत करण्याची विनंती अरविंद परुळेकर यांना करतोय.
सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय की दीपप्रज्वलन आणि महात्मा गांधींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी आपण समोर व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. आचरेकर सलग 3 वर्ष हा गांधीजागर कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतोय. हे तिसरं वर्ष आहे आणि या गांधी जागरसाठी यंदा लांजावरून जवळपास 15 मुलं या ठिकाणी आलेली आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या विविध भागातून अगदी पार आपलं नजीकचं राज्य आहे गोवा, तिथून मुंबई, बुलढाणा, दहिसर, संगमेश्वर, नवी मुंबई, पनवेल, रत्नागिरी, देवरुख आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अशी सर्व मंडळी इथे सभागृहामध्ये स्थानापन्न झालेली आहेत. सर्वांचं स्वागत इथे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्याला 2 श्रद्धांजलीचे कार्यक्रम इथे घ्यायचे आहेत. आपल्या सर्वांना माहिती असेल की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं नुकतंच दुर्दैवी निधन झालं, त्यांना श्रद्धांजली द्यायची आहे. त्याचप्रमाणे मनोविकास प्रकाशनचे जे सर्वेसर्वा अरविंदजी पाटकर यांनाही श्रद्धांजली अर्पण करायची आहे. अरविंदजी पाटकर आजच्या गांधी जागरला उपस्थित राहणार होते. त्याचप्रमाणे आमचे जे मागचे गांधीजागर झालेले आहेत, साहित्यविषयक जे जे कार्यक्रम इथे सेवांगणमध्ये व्हायचे त्या सर्वांना नेहमीच त्यांचं सहकार्य संस्थेचे हितचिंतक आणि आमचे मित्र अरविंदजी पाटकर आणि माननीय अजितदादा पवार सर्वांना मी विनंती करतोय की त्यांनी आपल्या जागेवर एक उभं राहून एक मिनिट स्तब्धता पाळून आपण या दोघांनाही श्रद्धांजली अर्पण करूया. ओम शांती. आपण सर्वजण गांधी जागरच्या निमित्ताने नाथ पै सेवांगणमध्ये आपल्या सर्वांचं आगमन झालेलं आहे. थोडक्यात मी संस्थेची माहिती आणि संस्थेमध्ये जे जे उपक्रम इथे घेण्यात येतात त्याची थोडक्यात माहिती देतो. जवळपास 45 वर्षे, 1980 साली स्थापन झालेली ही नाथ पै आणि साने गुरुजींच्या विचारांवर चालणारी ही संस्था, त्यांचं वैचारिक स्मारक म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. गेली 8-10 वर्ष अनेकविध उपक्रम सेवांगणमध्ये घेतले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम घेतले जातात. आम्ही गेली 4-5 वर्ष आंबेडकर जीवन दर्शन स्पर्धा, त्याच्यानंतर गांधी जीवन दर्शन स्पर्धा घेतलेली आहे. नाथ पै जन्मशताब्दीनिमित्त नाथ पै जीवन दर्शन स्पर्धा. ह्या ज्या स्पर्धा आहेत त्या प्रामुख्याने व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून घेतल्या जातात. आमची कट्टा शाखा आणि कट्टा शाखेचे दीपक भोगटे आणि आमचा स्टाफ याच्या माध्यमातून PDF पाठवली जाते. त्यांची माहिती सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, लहान मुलांचा गट आहे, तरुण मुलांचा गट आहे आणि इतर गट आहे व्हॉट्सॲपचे, त्याच्यावरती PDF मधून माहितीपत्रक पाठवलं जातं आणि त्याच्यानंतर एक दिवस ठरवून त्याची परीक्षा घेतली जाते. साधारण ह्या प्रत्येक जीवन दर्शन स्पर्धा ज्या आहेत त्याच्यामध्ये 4000 5000 सहभागी विद्यार्थी यामध्ये असतात आणि त्यांचं मग त्यांना ऑनलाईनच सर्टिफिकेट वितरण केलं जातं. ऑनलाईन म्हणजे कोविडपासून सुरू झालेला कट्टा शाखा यांनी जो सुरू केलेला कार्यक्रम होता तो अजूनही अव्याहतपणे आमचा कार्यक्रम सुरू आहे. त्याचप्रमाणे इथे वेगवेगळ्या स्पर्धा घेतले जातात, उन्हाळी शिबिरं घेतले जातात, दिवाळी सुट्टीमध्ये शिबिरं घेतली जातात. आमचा अन्नदानसारखा मोठा उपक्रम इथे सुरू आहे, ज्यामध्ये जी रुग्णालय आहे, सरकारी रुग्णालय, त्यामध्ये जे गरीब रुग्ण येतात त्यांना मोफत अन्नदान दिलं जातं. त्याचप्रमाणे जे काही निराधार लोक असतील त्यांना घरी जेवणाचा डबा दिला जातो. कोविडच्या कालावधीमध्ये आमच्या स्टाफने आणि सर्वांनी मिळून जवळपास पर डे 200 ते 250 रुग्णांपर्यंत, क्वारंटाईन पेशंट असतील, ॲडमिटेड पेशंट असतील, कोविड रुग्ण जे होते त्यांना दिवसाला 250 पर्यंत अन्नदान इथे केलेलं आहे. तुम्ही तुमच्या नातलग असेल, निधन झालं, त्यांच्या स्मरणार्थ तुम्ही इथे अन्नदान करू शकता किंवा एखाद्याचा वाढदिवस असेल तरी सुद्धा तुम्ही डोनेशन देऊन इथे अन्नदान करू शकता. असे वेगवेगळे उपक्रम इथे चालत असतात. आम्ही मध्यंतरी इथे कीर्तन प्रशिक्षण महोत्सव सुद्धा घेतलेला होता. साहित्यविषयक संमेलनं इथे झालेली आहेत. जयवंत दळवी जन्मशताब्दी निमित्त आम्ही इथे साहित्यिक कार्यक्रम मोठा घेतलेला होता. अनेक साहित्यिक कार्यक्रम या ठिकाणी होतात. त्याचप्रमाणे विविध पुरस्कार, नाथ पैंच्या नावाने पुरस्कार दिला जातो, मधु वालावलकर कार्यकर्ता पुरस्कार आहे, आदर्श शिक्षक पुरस्कार आहे, असे वेगवेगळे पुरस्कार सुद्धा सेवांगण मार्फत दिले जातात. उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सुद्धा या ठिकाणी दिला जातो. त्याचप्रमाणे मुलांसाठी साने गुरुजी वाचन मंदिर इथे आमच्याकडे आहे. त्यामधून मुलांसाठी शाळेमध्ये जाऊन विविध उपक्रम इथे घेतले जातात. त्याच्यानंतर आत्ता आमचे इथे जे चालू उपक्रम आहेत, आपल्याला इथे दिसेल की स्कॉलरशिप वर्ग चौथीचा आत्ता आम्ही सुरू केलेला आहे, जो पाचवीचा होता. आठवी NMMS जी स्कॉलरशिप आहे गरीब विद्यार्थ्यांसाठी, त्याचे वर्ग आणि त्याच्यामध्ये आलेले सगळे हे मेरिट लिस्टमधले विद्यार्थी इथे बोर्डावर नावं आहेत त्यांची. त्याचप्रमाणे आत्ता कुर्ला टू वेंगुर्ला हा जो सिनेमा सिंधुदुर्गातल्या कलाकारांना घेऊन रिलीज झाला, तर त्यांची जी टीम आहे, महाले आणि सगळे जे लोकल आहेत सगळे तंत्रज्ञ, त्यांना घेऊन सिनेमाचे 12 वर्कशॉप चालू झालेले आहेत. त्याच्यातले जवळपास 3 वर्कशॉप आमचे झालेले आहेत. जिल्ह्यातले पार्टिसिपंट इथे त्यामध्ये सहभागी आहेत. त्याचप्रमाणे आत्ता येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आम्हाला लेखक नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दी निमित्त सुद्धा कार्यक्रम इथे आयोजित करायचे आहेत. असे अनेकविध उपक्रम बॅरिस्टर नाथ पै सेवांगणमध्ये सातत्याने चालू असतात. त्याची माहिती वेळोवेळी व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून दिली जाते आणि अशा प्रकारे संस्थेचं हे कामकाज. आमचे जवळपास 17 ते 18 लोक स्टाफ आहे इथे आत्ता, ज्यांनी इथे खरा तो एकची धर्म म्हटला. आणि त्याचप्रमाणे बऱ्याच जणांच्या गेल्या 2 दिवसामध्ये लक्षात आलं असेल की सगळे कर्मचारी या ना त्या कारणाने आपल्या संपर्कात आले असतील. ही सर्व मंडळी अथक मेहनत इथे घेत असते, त्यांच्या पाठिंब्यावरच हे सर्व आमचा जो डोलारा आहे तो इथे आम्ही कामकाज करत असतो. लायब्ररी आहे, साने गुरुजी वाचन मंदिर. फॅमिली काउन्सिलिंग सेंटर आत्ता तुर्तास वन स्टॉप सेंटरला जोडलेलं आहे.